काढा. त्यामुळं जर काँग्रेस पक्षाने पाठिंबा काढला तर माननीय उद्धव ठाकरे यांचं सरकार जे आहे ते कोसळल्याशिवाय राहणार नाही आणि ते सरकार कोसळलं की देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं आम्ही वाटच बघतोय की कधी काय होतंय ते. त्यामुळं तर पाहूया काय होतंय ते. पण आता या विषयावर मोठ्या प्रमाणामध्ये वाद निर्माण झालेला असल्यामुळं काँग्रेस पक्षाकडून आमची एवढीच अपेक्षा आहे की तुम्हाला जर सन्मानाचं राजकारण करायचं असेल तर आपण त्या ठिकाणी राहणं हे अत्यंत अयोग्य आहे. वेळोवेळेला तुमचा अपमान करण्याचा प्रयत्न होत आहे. कॉमन मिनिमम प्रोग्रामला डावलण्याचा प्रयत्न शिवसेना करत आहे. शिवसेनेला आपण मुख्यमंत्रीपद दिलंच आणि तरीसुद्धा शिवसेना तुमचं ऐकत नाही आहे. त्यामुळं काँग्रेस पक्षाने मला असं वाटतं की पुनर्विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि UPAच्या नेतृत्वाच्या संबंधामध्ये सुद्धा संजय राऊत हे शरद पवारांचं नाव पुढं करतायत. वास्तविक संजय राऊत यांना काय अधिकार नाही, कारण ते UPAचे मेंबर अद्याप झालेले नाही आहेत. पण तरी पवार साहेबांच्याबद्दल आम्हाला आदर आहे की जर त्यांना संधी मिळत असेल तर चांगली गोष्ट आहे. पण सोनिया गांधी असताना शरद पवारांना ती संधी मिळणार कशी, अशा पद्धतीचं प्रश्नचिन्ह आहे. कारण काँग्रेस पक्षाचे जवळजवळ 42 खासदार आहेत आणि UPAचा प्रमुख घटक पक्ष म्हणून काँग्रेस पक्ष आहे. त्यामुळं UPAचं नेतृत्व पद जे आहे ते काँग्रेस पक्ष पवार साहेबांना देण्यासाठी कधी तयार होणार नाही. तर त्यामुळे अशा दोन तीन मुद्द्यावर काँग्रेस पक्षामध्ये अस्वस्थता आहे आणि त्यामुळं कदाचित काहीतरी इतिहास घडेल अशा पद्धतीचं आम्हाला शंका आहे. आणि पाहूया काय होतं ते. तसे आमच्याकडे 117 आमदार आहेत. आम्हाला 27-28 आमदारांची आवश्यकता आहे. त्यामुळं जर सरकार हे पडलं तर आम्ही सरकार कसे बनवू आम्ही. आणि आमदारांना इलेक्शन नको असल्यामुळं आम्हाला अनेक आमदार पाठिंबा देतील आणि जर सरकार आम्ही बनवून सरकार ते पुढं 4 वर्षे आम्ही चालवू, तर त्यामुळं अशी परिस्थिती आहे.
राऊतांची सुरू झाली, आता खडसेंची सुरू झाली.
नाही, ईडीची चौकशी होऊ नये यासाठी माझ्यासारखं काम केलं पाहिजे. नाही, म्हणजे माझे काही उद्योग केले पाहिजेत, पण थोडंसं सगळा व्यवहार बरोबर ठेवले पाहिजे. आता माझे काही उद्योगच नाही, त्यामुळे ईडी माझ्यापर्यंत पोचू शकत नाही. त्यामुळे ईडीला माझ्यापर्यंत येण्यासाठी शिडी अजिबात नाही आहे. त्यामुळं पण तसं काम सगळ्यांनी धंदे करावे पाहिजे, पैसे कमवलेच पाहिजेत, पण थोडंसं चांगल्या मार्गाने पैसे कमवावे किंवा चांगला मार्ग तुमचा असला तरी त्याचा हिशोब जो आहे तो ठेवला पाहिजे. आणि बरोबर हिशोब न ठेवला की मग ईडी आपल्या मागे लागते, त्याने लक्षात ठेवलं पाहिजे. तर त्यामुळं मला असं वाटतं की ईडीची चौकशी होऊ नये यासाठी चांगले व्यवहार करा, चांगली व्यवस्थितपणे आपण सगळं ते डॉक्युमेंट ठेवा, हाच त्याच्यासाठी अंतिम उपाय आहे.
म्हणजे दोघं नेत्यांनी वाम मार्गाने कमवले आहेत असं वाटतं, चुकीच्या मार्गाने पैसे कमवले.
त्यामुळं नाही, वाम मार्गाने कमवलेच असं नाही आहे, पण जे पेपर्स आहेत आता थोडा इन्कम टॅक्स वाचवण्यासाठी अनेक वेळेला थोडे पेपर इकडे तिकडे केले जातात. मग ते ईडीच्या लक्षात आलं की ईडी सगळा हिशोब काढते. तर त्यामुळं जर आपण कमवत आहे तर त्याचा काय भाग सरकारला देण्याची जी काही नियमावली आहे त्याप्रमाणे त्यांनी ते पैसे सरकारला भरले पाहिजे. ते न भरले की मग अनेक वेळेला अशी अडचण येते. त्यामुळे त्यांनी वाम मार्गाने पैसा कमवला असं आमचं म्हणणं नाही आहे, पण ते जो हिशोब आहे ते बरोबर ठेवला पाहिजे असं आपलं मत आहे.
जे पेपरमध्ये हेरा.
मग कोणाची आरक्षणाची आंदोलनं असतील किंवा हे असे नामांतरासारखे प्रश्न, हे सगळं निघणं करोनासारख्या संकटात ज्यावेळेस समाज खूप मोठ्या अडचणीत आहे, सामान्य माणूस अडचणीत आहे, रोजगार बुडाले, त्यावेळेस हे योग्य वाटतं का आपल्याला?
आता ते योग्य वाटत नाही, पण आता काय पक्ष म्हणून काय लोकांना आंदोलन करावे लागत आहेत. आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं काय आम्ही विशेष, आमचा पक्ष तसा आंदोलन करणारा पक्ष आहे, पण आम्ही मात्र कोरोनाची पार्श्वभूमी लक्षामध्ये घेऊन आम्ही विशेष काय तसं आंदोलन केलेलं नाही आहे. पण आपलं जे म्हणणं आहे की कोरोनाच्या काळामध्ये कोरोनाचा सामना करण्यासाठी स्ट्रॅटेजी आखली पाहिजे प्रत्येक पक्षाने, प्रत्येक व्यक्तींनी, प्रत्येक संघटनेनी. पण अशा पद्धतीची आंदोलनं सध्या तरी करण्याची आवश्यकता अजिबात नाही आहे, पण तशी आंदोलनं केली जात आहेत. तर पण सध्या कोरोना तसा डाऊनफॉलमध्ये आहे, पण तरी आपण काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. काळजी घेतली नाही तर पुन्हा कोरोना कधी वाढेल सांगता येत नाही. त्यामुळं कोरोनाचा सामना करण्यासाठी सगळ्यांनी एकत्रित आलं पाहिजे आणि बाकीची विशेष आंदोलनं करू नयेत असं मला वाटतं.
राज्यपाल नियुक्त आठवले साहेब.
तर आज मी Nashik मध्ये आलो होतो. आमचे प्रियकीर्ती त्रिभुवन अचानक 2-3 दिवस आजारी पडले आणि अचानक त्यांचं निधन झालं. त्यांच्या कुटुंबियांना भेट देण्यासाठी मी आलो होतो आणि त्यांची एक आदरांजली सभा इथे ठेवली होती. त्यामुळं प्रियकीर्ती त्रिभुवन हे माझ्या पाठीशी अत्यंत ताकदीने उभे राहिले आणि कार्यकर्त्यांची एक फार मोठी फळी माझ्या मागे उभी राहिल्यामुळं मला एवढा मोठा पल्ला गाठता आलेला आहे.
कमलाकर.
त्यामुळं प्रियकीर्ती त्रिभुवन यांना मी आदरांजली अर्पण करतो. आणि काल पत्रकार दिन होता, तर पत्रकार हा अत्यंत महत्त्वाचा घटक आपल्या लोकशाहीमध्ये आहे. एकतर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये 3 स्तंभ जे केले होते, त्याच्यामध्ये पार्लमेंट आहे, संसद म्हणजे लोकप्रतिनिधी आहे, त्यानंतर पत्रकारिता आहे आणि न्यायालय आहे. तर अशा पद्धतीचे 3 स्तंभ जे महत्त्वाचे होते, त्याच्यामध्ये पत्रकारांचं जे फार मोठं योगदान आहे. आपल्या जीवाची पर्वा न करता अनेक वेळेला फोटोग्राफर, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे लोक, प्रिंट मीडियाचे लोक जाऊन रिस्क घेऊन अनेक महत्त्वाच्या बातम्या ताबडतोब देतात. आणि अलीकडे तर इलेक्ट्रॉनिक मीडियामुळं ताबडतोब कुठं जगामध्ये काही घडलं तर ताबडतोब त्याची चित्रफीत जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते, फोटो पाहायला मिळतात.
तर हे एक नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे आणि याच्यामध्ये पत्रकारांचा मोठा वाटा आहे आणि पत्रकारांना आपलं जे घटनेने दिलेले स्वातंत्र्य आहे ते अबाधित राहिलं पाहिजे. पत्रकारांवरती होणारे हल्ले तर थांबले पाहिजेत, पत्रकारांना न्याय मिळाला पाहिजे, अशी माझी आणि माझ्या पक्षाची भूमिका आहे. आणि आम्ही पत्रकारांच्या पाठीमागे नेहमीच आम्ही उभे राहिलेलो आहोत. त्यामुळं पत्रकार दिनाच्या निमित्ताने काल होता, पण मी या Nashik जिल्ह्यामधले सगळे पत्रकार आहेत, या सगळ्या पत्रकारांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपला मान सन्मान वाढवण्याची जबाबदारी तर सरकार म्हणूनही आणि रिपब्लिकन पक्ष म्हणूनही आमची आहे. नक्कीच आपला सन्मान वाढवण्यासाठी नक्की आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा करू. एक तर या कोरोनामध्ये आपली इकॉनॉमी जी आहे ती इकॉनॉमी अत्यंत खालावलेली होती, पण आता अनलॉकमध्ये छोटे मोठे उद्योग सुरू झालेले आहेत आणि आपली इकॉनॉमी जी आहे ती इकॉनॉमी हळूहळू डेव्हलप होते आहे. 1 फेब्रुवारीला आपलं बजेट आता येणार आहे. पार्लमेंट 29 तारखेपासून सुरू होत आहे. पहिल्या दिवशी महामहिम राष्ट्रपतींचं अभिभाषण आहे आणि त्यानंतर आज जे बजेट आहे ते 1 तारखेला आहे, फेब्रुवारीला. आणि अधिवेशन जे आहे ते अधिवेशन 2 टप्प्यामध्ये असणार आहे. पहिला टप्पा जो आहे तो 29 ते 15 मार्चपर्यंत अधिवेशन आहे. त्यानंतर 8 मार्चपासून ते 7 एप्रिलपर्यंत अधिवेशन आहे. तर यामध्ये विविध विषयांवरती चर्चा नक्की होणार आहे आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती सुद्धा जी 3 बिलं मागच्या अधिवेशनामध्ये आम्ही पास केलेली होती, तर शेतकरी हा जगला पाहिजे, शेतकऱ्यांचं उत्पादन डबल झालं पाहिजे, शेतकऱ्यांना आपल्या पायावर उभं केलं पाहिजे, अशा एका भावनेनं सरकारने 3 कायदे आणलेले आहेत. पण शेतकऱ्यांचा मात्र फार मोठा गैरसमज झालेला आहे आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने पंजाबच्या शेतकऱ्यांचा सर्वात जास्त गैरसमज झालेला आहे. तर शेतकऱ्यांना आमची विनंती आहे की आपण हे आंदोलन मागे घेणं अत्यंत आवश्यक आहे. आम्ही आंदोलनं केलेली आहेत, पण लोकांना त्रास होईल अशा पद्धतीचे आंदोलन आम्ही केलेले नाही आहे. म्हणजे त्रास होतो, पण एवढे दिवस जे आंदोलन आहे ते 30 दिवस, 35 दिवस, 40 दिवस, एवढे दिवस आंदोलन करण्याची जी काय भूमिका त्यांची आहे आणि 8 वेळेला सरकारसोबत चर्चा झालेली आहे. नरेंद्र सिंग तोमर हे कृषीमंत्री आहेत, त्यांच्यासोबत चर्चा झालेली आहे, पण आता मार्ग काढायचा नाही असं जर शेतकरी नेत्यांनी ठरवलं असेल तर त्याला सरकारचा नाईलाज आहे, फक्त कायदे मागे घ्या अशा पद्धतीची मागणी त्यांची आहे. त्यांच्या भावना आम्ही समजू शकतो, त्यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे. एवढ्या थंडीमध्ये, एवढ्या पावसामध्ये ते त्या बॉर्डरवर बसलेले आहेत, सिंधू बॉर्डरवर अनेक ठिकाणी ते बसलेले आहेत, त्याबद्दल आम्हाला सहानुभूती आहे. परंतु कुठंतरी मार्ग काढण्याची नेत्यांची तयारी दिसत नाही आहे आणि नेतेच लोकांना त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत असे आमचं म्हणणं आहे. एक तर कायदे मागे घ्या, आता पार्लमेंटमध्ये ज्यावेळेला चर्चा होते त्यावेळेला अनेक कायद्यांना विरोध होतच असतो. लोकशाहीमध्ये बहुमताने निर्णय, 2/3 मेजॉरिटीने निर्णय, 3/4 मेजॉरिटीने निर्णय असे कायदे बनतात. तर आता जर कायदे मागे घ्या अशी मागणी सगळ्यांची होऊ लागली तर पार्लमेंटला काही काम राहणार नाही किंवा पार्लमेंटचे कायदे करा आणि मागे घ्या, कायदे करा आणि मागे घ्या. त्यामुळे सरकारचं म्हणणं असं आहे की त्यामध्ये तुम्हाला ज्या अडचणी वाटत आहेत, MSPला संरक्षण द्यावं किंवा असं तुमचं म्हणणं असेल तर त्यासाठी आमची अडचण अजिबात नाही आहे. आता माझ्याकडं ही माहिती आहे की नए कृषी कानूनों के संबंध में फैलाए जा रहे भ्रम और इसकी सच्चाई, तर त्याच्यामध्ये किसानों की जमीन खतरे में है असं ते त्यांचं म्हणणं आहे. त्यामध्ये सरकारचं म्हणणं असं आहे की जे ॲग्रीमेंट होणार आहे ते ॲग्रीमेंट फसलों के लिए होगा, न कि ज़मीन के लिए. सेल, लीज और गिरवी समेत ज़मीन के किसी भी प्रकार के हस्तांतरण का करार नहीं होगा, अशा पद्धतीचं ते सत्य आहे. त्यानंतर किसानों पर किसी भी प्रकार के बकाये के बदले कॉन्ट्रैक्टर्स ज़मीन हथिया कर सकते हैं, तो परिस्थिति चाहे जो भी हो किसानों की ज़मीन सुरक्षित रहेगी असं कायद्यामध्ये आहे. MSP की व्यवस्था खत्म हो रही है, APMC मंडियां बंद की जा रही है असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर सरकारचं म्हणणं असं आहे की MSP system जारी है, जारी रहेगा, APMC मंडियां कायम रहेगी, APMC मंडियां इस कानून के दायरे में नहीं है, उसके बाहर है असं सरकारचं म्हणणं आहे. कोई गॅरंटी तर नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे. फार्मिंग ॲग्रीमेंट में कृषी उपज का खरीद मूल्य दर्ज किया जाएगा असं कायद्यामध्ये म्हटलेलं आहे. त्यानंतर की किसानों को भुगतान नहीं किया जाएगा असं यांना शंका आहे शेतकऱ्यांना. तर यामध्ये कायद्यामध्ये आहे की किसानों का भुगतान तय समय सीमा के भीतर करना होगा, अन्यथा कानूनी कारवाई होगी और जुर्माना लगेगा असं त्या कायद्यामध्ये तरतूद आहे. किसानों को भुगतान नहीं किया जाएगा, किसानों का भुगतान तय समय के भीतर करना, मतलब ये. त्यानंतर शेतकऱ्यांना शंका आहे, पण कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की किसान किसी भी समय बगैर किसी जुर्माने के कॉन्ट्रैक्ट को ख़त्म कर सकते हैं, असं त्यामध्ये प्रोविजन आहे. पहले कभी कॉन्ट्रैक्ट फार्मिंग की कोशिश नहीं की गई है, असं यांचं म्हणणं आहे. पण सरकारची ज्या माहिती अशी आहे की कई राज्यों ने कॉन्ट्रैक्ट फार्मिंग की मंजूरी दे रखी है, कई राज्यों में तो कॉन्ट्रैक्ट फार्मिंग संबंधी कानून तक है, तर असं सरकारचं म्हणणं आहे.
आहे. विविध राज्यातून मागणी होती आहे. केंद्रीय मंत्री म्हणून आपल्याला काय मत आहे?
आमची मागणी आहे की खर्च राज्य सरकारने करावा, म्हणजे सगळाच खर्च केंद्राने करावा ही मागणी जरी असली तरी काही खर्च केंद्र सरकार आणि काही खर्च राज्य सरकार अशा पद्धतीचा मार्ग त्यांनी निघू शकतो. त्यामुळं सगळाच खर्च केंद्राने करावा ही सध्या राज्य सरकारच्या मंत्र्यांना सवय लागलेली आहे की पत्र पाठवायचं आणि हे केंद्र सरकारने द्यावं, ते केंद्र सरकारने द्यावं आणि आपण काय करावं. त्यामुळं राज्य सरकारने सुद्धा मोफत लस देण्याच्या संबंधातला निर्णय घ्यावा, त्यासाठी थोडं बजेट तयार करावं. आणि केंद्राच्या वतीने जे गोरगरीब लोक आहे, ज्यांना आवश्यकता आहे, जे एवढे पैसे भरू शकत नाहीत, अशा लोकांना मला वाटतं की सिरमची जी काही तर लस आहे ती 500 रुपये किंवा 250 रुपये असे काहीतरी त्यांनी मध्ये जाहीर केलं होतं. त्यामुळं जे गोरगरीब असणारे लोक आहेत ते त्यांच्याकडून फी न आकारता त्यांना ती लस दिली पाहिजे. आणि लस घेणं काय हे बंधनकारक नाही आहे, ज्याला लस घ्यायची आहे त्यांनी ती घ्यायची आहे. त्याचे काही निगेटिव्ह इफेक्ट आहेत असं म्हटलं जातं आहे, परंतु तसे काय फार निगेटिव्ह रिपोर्टचा विषय तसे तर नाही, पण कंपल्सरी तर नाही आहे. ज्यांना घ्यायचं असेल त्यांनी ती घ्यायची आहे, ज्यांना नको असेल त्यांनी ते घ्यायचा विषय नाही आहे. पण ते त्या प्रत्येकाच्या जीवितासाठी फायदेशीर आहे, त्यासाठी ही लस आलेली आहे. आणि त्यानंतर एक दुसरा विषय आहे, तो अमेरिकेचा विषय आहे. जे माझ्या पक्षाचे म्हणजे रिपब्लिकन पक्षाचे जे ट्रम्प आहे, तर त्यांच्या पक्षाने काल पार्लमेंटमध्ये गोंधळ केला. तर मला वाटतं की हे योग्य नाही आहे. म्हणजे लोकशाही जी आहे ती अमेरिकेमधली लोकशाही तर धोक्यात आलेली आहे का, अशा पद्धतीचं प्रश्नचिन्ह निर्माण व्हावं अशी वागणूक रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी करणं योग्य नाही आहे. रिपब्लिकन पक्ष हा आमचा महाराष्ट्रातला ऑल इंडियामधला रिपब्लिकन पक्ष बाबासाहेबांनी स्थापन केलेला आहे आणि तो स्थापन करण्यामागे कदाचित अमेरिकेचा रिपब्लिकन पक्ष जो आहे हा बाबासाहेब तिथं कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये शिकायला होते, त्यामुळं त्या ठिकाणचा जो तो रिपब्लिक असा शब्द जो आहे तर तो घेऊन रिपब्लिक म्हणजे प्रजासत्ताक पक्ष, प्रजेच्या हातात सत्ता आणणारा पक्ष, अशा भावनेनं कदाचित बाबासाहेबांनी हे नाव घेण्याचं ठरवलेलं असावं.
तर त्या ठिकाणी जो काही काल प्रकार घडलेला आहे, आता ट्रम्प जे आहे ते ट्रम्प आपला पराभव मान्य करायला तयार नाही आहेत. आपल्या देशात असं होत नाही आहे. आपल्या देशामध्ये कधी असं होत नाही आहे. आपल्या देशामध्ये जसं अटलजींचं सरकार एका मतात हरलं आणि लगेच आपल्या निवडणुका पुन्हा 99मध्ये आल्या, त्या निवडणुका आम्ही लढलो आणि या ठिकाणी थोडासा वादंग होत असेल आपल्या देशामध्ये, पण एकदा लोकांनी दिलेला कौल मान्य करण्याची 99.99% मेंटॅलिटी आहे, तर असा विरोध करण्याचा विषय अजिबात नाही आहे. पण काल अमेरिकेमध्ये ट्रम्प जे आहेत ते हरलेले असतानासुद्धा त्यांना मतं मिळालेली आहेत, पण बहुमत त्यांना मिळालं नाही. त्यामुळं त्यांनी आपला पराभव मान्य करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि जो काल जो काय प्रकार घडलेला आहे, कायदा हातात घेण्याचा प्रकार घडलेला आहे हा निंदनीय आहे. हा रिपब्लिकन पक्षाचा तर अपमान आहेच आहे, पण अमेरिकेचा अपमान आहे आणि लोकशाहीचा अपमान आहे. आणि म्हणून आम्ही याबद्दल आमची नाराजी व्यक्त करतो. आणि ट्रम्प यांनी मला असं वाटतं की बायडेन यांना सहकार्य करणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्यांना क्लिअर मेजॉरिटी आता मिळालेली आहे आणि म्हणून त्यांनी आपला पराभव मान्य करावा आणि त्यांचा आता 20 जानेवारीला त्यांचा शपथविधी होणार आहे, त्याला त्यांनी पूर्णपणे सहकार्य करावं, पुन्हा तिथे हिंसाचार वाढू नये अशा पद्धतीची आमची अपेक्षा आहे.
एका राज्यात एकच.